नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज परत एकदा आपण चिकनची अतिशय एकदम सोपी परंतु अतिशय छान अशी हॉटेलसारखी एकदम बटर चिकनची आपण रेसिपी बनवणार आहेत. तर त्यासाठी हे घेतलेलं आहे मी पूर्ण एक किलो बोनलेस चिकन घेतले. तर सगळ्यात अगोदर आपण चिकनला मॅरिनेट करणार आहेत. तर अतिशय आपल्या घरच्या गोष्टी आहे, आपण काही असं बाहेरचं काही वापर नाही वापरणार नाही, याला जास्त मसाले पण वापरायचे नाही, एकदम सोप्या पद्धतीनं करायचं आहे, परंतु अतिशय खमंग चविष्ट असं आपण बटर चिकन बनवू. तर त्यासाठी मी सगळ्यात अगोदर हे लाल तिखट घेतलेलं आहे, हे पूर्ण एक हे भरून घेतलेलं आहे, चमचा भरून. आहो अक्षताला फोन कर, हे अक्षताच म्हणते, आशाला फोन करून सांगा व्हिडिओ चालू आहे म्हणून.
हा बोल ना. हा. काय नाही परत डायरेक्ट दुकान.
यानंतर आपण टाकू याच्यामध्ये धने पावडर टाकून घेऊ. या धने पावडरनंतर आपण थोडंसं जिरे पावडर टाकणार आहे. हे सगळे मी मसाले घरीच धने आणि जिरे पावडर बनवून वाटून घेतलेले आहेत. नंतर आपण टाकू थोडासा कलर आपला उठून येण्यासाठी म्हणून पाव चमच्यापेक्षा पण कमी आपण हळद टाकू. आणि नंतर ह्याच चमच्याने आपण पाव चमचा मिरीपूड टाकणार आहे. नंतर याच्यात जाईल आपला थोडंसं चिकन मसाला टाका किंवा बिर्याणी मसाला टाका, तर मी अर्धा चमचा चिकन मसाला घेतला. आणि नंतर अर्थातच आपण टाकणार आहे चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. मी अर्धा चमच्यापेक्षा थोडंसं जास्त टाकले कारण आपण नंतर टाकणारच नाही, लागलीच गरज तर टाकायचं, नाही तर एवढ्या याच्यामध्ये पुरेसं होतं. आणि यानंतर टाकू आपण आलं आणि लसूण याची पेस्ट आहे. एक गड्डा लसणाचा आहे आणि एक इंच आल्याचा तुकडा आहे, तो मी खलबत्त्यात कुटून घेतलेला आहे, ते टाकून घेऊ. नंतर हा लिंबू घेतलेला आहे, अर्धा लिंबू आहे, मोठा लिंबू आहे बघा, छोटा असेल तर एक घ्या. तर आपण हा अर्धा लिंबू मी बस होणार आहे, याचा आपण लिंबाचा रस टाकू. भरपूर निघाला आहे रस अर्ध्या ह्याचा पण. आणि याच्यानंतर आपण टाकू ह्याच चमच्याने आपल्याला चार चमचे दही टाकायचं आहे. आपल्याला ग्रेव्हीसाठी दुसरं काहीच टाकायचं नाही, याच्यामध्येच आपल्याला करून घ्यायचं आहे. तर हे चार चमचे टाकलेलं आहे. नंतर याच्यामध्ये थोडासा आपण तळून घेतलेला कांदा टाकणार आहे.
हा कांदा घेतलेला आहे तो, आणि थोडंसं आपण हे बटर वितळून घेतलेलं आहे. बटर चिकन आहे म्हटल्यानंतर आपण हे बटर टाकू आणि छान एकदम मिक्स करायचे आणि चांगलं एकदम पूर्ण ह्याला आपल्याला लावून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं. आणि वेळ असेल तर एखादा तास ठेवा, नसेल तर तुम्ही लगेच केलं तरी चालेल. तसंही ही झटपट होणारी अशी रेसिपी आहे, त्याच्यामुळे शक्यतो बाकीची तयारी करेपर्यंत आपल्याला ह्याला मुरू द्यायचे. तर मी बाकीचा थोडासा हे वाटून घेणार आहे, एक सिक्रेट असा मसाला वाटून घेणार आहे. त्याची तयारी करेपर्यंत ह्याला थोडा वेळ मी फ्रीजमध्ये ठेवून देते. हे अशा पद्धतीनं आपण छान असं लावून घेतलेलं आहे. आता याला फ्रीजमध्ये ठेवून देते बाकीची तयारी करेपर्यंत. आता आपण जो सिक्रेट मसाला करणार आहे ते आहे हा जो आपण कांदा अर्धा टाकला होता तो कांदा याच्यामध्ये टाकून घेऊ आपण. काहीच एकदम विशेष असं काही नाही, परंतु तुम्ही अशा पद्धतीनं बटर चिकन करून बघा आणि नंतर मला कमेंट करून सांगा की खरंच म्हणजे ताई चांगलं झालं आहे किंवा काही वाईट झालं आहे, काय जे असेल ते. तर हे आपण कांदा पण टाकून घेतला याच्यामध्ये आणि याच्यानंतर आपण टाकणार आहे, नंतर आपण याच्यात टाकू हे लसणाच्या पाकळ्या आहेत, दहा बारा लसूण पाकळ्या टाकणार आहे. आणि नंतर टाकायचं याच्यामध्ये हे उंची शहाजिरी आपण अर्धा चमचा टाकून घेऊ आणि दोन वेलची टाकू. आणि नंतर हे काश्मीरी लाल मिरची पावडर, बेडगी मिरची किंवा काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा घेणार आहे. तर आता हे मी वाटून घेते. हा झाला तो आपला मसाला मस्तपैकी बघा, एकदम आहे की नाही एकदम वेगळी रेसिपी छानपैकी असा. आता झाला आपल्याला एवढाच मसाला टाकून आपल्याला आपलं बटर चिकन बनवायचं आहे. तर आता झालेला आहे दहा पंधरा मिनिट, तर बनवायला घेऊ. जवळजवळ आता अर्धा तास झाले, छान आपलं आता चिकन मुरलेलं आहे. तर आपण आता करायला घेऊ. तर आपण कढई ठेवली आणि आता बटर चिकन करायचं आहे म्हणून आपण आता हे ब बटर टाकून घेऊ याच्यात. तर थोडंसं आपण तेल पण टाकलेलं आहे कांदा तळायला एक दोन चमचे, आणि त्याच्यामध्ये आपण आता हे चिकन टाकून घेऊ.
आणि छान मिक्स करून घ्यायचं याला. छान एकदम एवढा मस्त सुवास येतोय ना की विचारताच सोय ना, खूप छान. तर आता छान परतून घ्यायचं आहे आपल्याला याला. चांगलं पाच मिनिट हाय फ्लेमवरती आपण याला असं रोस्ट केल्यासारखं करणार आहे या बटरमध्ये. छान एकदम पाच मिनिट आपलं मस्त याला भाजून झालेलं आहे चिकनला. माझ्या तर तोंडाला पाणी सुटतंय बघा आता सध्या तरी. इतका मस्त सुगंध येतोय ना की पूर्ण घर भरून असा सुगंध दरवळतोय. तर आपण आता या वेळेला काय करणार आहे, गॅस करू स्लो आणि स्लो करून आपल्याला एक वीस मिनिट आपल्याला असं शिजू द्यायचं आहे ह्याला. तर सुरुवातीचे जे दहा मिनिट आहे ते शिजल्यानंतर आपण परत तो वाटलेला मसाला टाकणार आहे. तर दहा मिनिटानंतर बघू. तर दहा मिनिट झालेला आहे, बघू आपण. बघा किती छान एकदम पाणी पण किती चांगलं शिज सुटलेलं आहे याला. तर आपल्याला ह्या अंगच्याच पाण्यामध्ये आपल्याला आता चिकन शिजू द्यायचं आहे. तर दहा मिनिट झाल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आता जो आपण हा सिक्रेट मसाला तयार केला होता ना तो मसाला टाकून घेऊ. हा टाकून घेते मी आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. आणि परत ह्याच्यामध्ये दहा ते पंधरा मिनिट आपल्याला आणखी शिजू द्यायचं आहे, म्हणजे आपलं चिकन पूर्णतः आपलं शिजून तयार होईल. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे का नाही. एकदम सोपी पद्धत बघा आहे का काही याला. आणि एकदम घाईच्या वेळेस पण तुम्ही ना असं अर्ध्या तासामध्ये चटपट असं चमचमीत असं बनवून खाऊ शकता. याला काही जास्त मसाल्याचा वापर नाही किंवा काय नाही. चिकन आणलं, बटर असलं घरामध्ये असतंच, बनवलं की संपलं. बाकीचं साहित्य तर घरामध्ये असतंच. आणि आता गॅस आपण आता स्लो करून ठेवलेलाच आहे. परत आता दहा ते पंधरा मिनिट आपण ह्याला शिजू देऊ. पंधरा मिनिट झालेले आहे, बघू आपण. बघा एकदम छान आपला चिकन तयार झालेला आहे. तर आता मिक्स करून घेते छान.
आता गॅस बंद करून द्यायचा आहे आणि आपण आता याच्यावर टाकणार आहे थोडेसे पुदिन्याचे पानं टाकून घेऊ. आपण कोथिंबीरचा वापर केलेला नाही याच्यामध्ये, फक्त पुदिना टाकलेला आहे. आणि पुदिना टाकून पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आहे का नाही एकदम भन्नाट रेसिपी आणि अतिशय एकदम सोप्या सोप्या अशा याच्यामध्ये साहित्यामध्ये घरातल्या जे आहेत ते साधे सिंपल असे. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.